घरी एखादी पार्टी असेल, गेट टुगेदर असेल किंवा अचानक घरी पाहुणे येणार असतील तर कमी वेळेत बनणारा खास मसाल्यातला मस्त चमचमीत व्हेज पुलाव कसा बनवायचा ते पाहूयात. कुकरच्या फक्त दोन शिट्ट्यांमध्ये हा पुलाव बनणार आहे आणि तरीसुद्धा शीत शीत मोकळा हा पुलाव बनेल. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी सुरुवातीला भाज्यांची तयारी करून ठेवूयात. तर इथे मी एक गाजर घेतलेला आहे, तीन मीडियम आकाराचे कांदे, एक टोमॅटो, फ्लॉवर, एक बटाटा, वाटाणा आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. घरी ज्या भाज्या असतील किंवा ज्या भाज्या तुम्हाला आवडत असतील त्या यामध्ये वापरू शकता. गाजराची साल काढून घेतली आणि याचे काप करून घेतले. बटाट्याची सुद्धा साल काढून घेतली, या पद्धतीने मोठे मोठे त्याचे सुद्धा काप करून घेतले. फ्लॉवरची सुद्धा थोडीशी मोठी मोठीच फुलं कट करून घेतली. व्हेज पुलाव परफेक्ट बनण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाज्या आणि तांदळाचं प्रमाण. तर इथे मी अर्धी वाटी गाजराचे काप, त्यानंतर एक बटाटा आणि एक वाटीभर फ्लॉवरचे काप करून घेतलेले आहेत. त्यासोबतच एक वाटी ताजा वाटाणा आणि अर्धी वाटी स्वीट कॉर्न घेतलेला आहे. यामध्ये तुम्ही पनीर सुद्धा वापरू शकता किंवा पनीर न वापरता घरी ज्या भाज्या असतील त्यापासून सुद्धा हा व्हेज पुलाव चवीला मस्त बनतो. अर्धा टोमॅटोचे लांब काप करून घेतले आणि अर्धा टोमॅटोचे बारीक काप करून घेतले. दोन इंच आल्याचे काप सुद्धा करून घेतलेले आहेत. पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यातल्या तीन मिरच्या बारीक काप करून घेतले आणि दोन मिरच्या मध्यभागी अशा चिरून घेतलेल्या आहेत. एका कांद्याचे लांब पातळ काप करून घेतले, उरलेल्या कांद्याचे मोठे मोठेच काप करून घेतले. व्हेज पुलाव मस्त स्वादिष्ट होण्यासाठी एक खास मसाला आपल्याला बनवायचा आहे. तर त्यासाठी एक चमचा जिरे, एक चमचा बडीशेप, अर्धा चमचा धने घेतलेले आहेत. खडा मसाला, कोथिंबीर, ओला नारळ आणि थोड्याशा सुकलेल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. कोणत्याही प्रकारचा पुलाव असेल खडा मसाल्यामुळे त्याला मस्त फ्लेवर येतो, पण खडा मसाला थोडासा आपल्याला ठेचून घ्यायचा आहे, याची पावडर करायची नाही, यामुळे तेलामध्ये याचा फ्लेवर आणखी छान उतरतो. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मोठा कट करून घेतलेला कांदा, आल्याचे काप, बारीक चिरून घेतलेली मिरची, बारीक चिरून घेतलेले टोमॅटो, धने, जिरे, बडीशेप, कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या आणि ओल्या नारळाचे काप घेतले. यामध्ये थोडंसं पाणी घालून याची बारीक अशी पेस्ट करून घेतली. कुकरमध्ये चार ते पाच चमचे तेल घेतलेलं आहे आणि एक ते दीड चमचा तूप घ्यायचं. हे चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. त्यानंतर थोडासा ठेचून घेतलेला खडा मसाला काढून घेतला. तमालपत्र आणि सुकलेली लाल मिरची सुद्धा यामध्येच घेतली. आता काही सेकंद हे गरम तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये लांब काप करून घेतलेला कांदा घेतला. हलकासा रंग बदलेपर्यंत कांदा परतून घेतला. आता यामध्ये वाटून घेतलेला सगळा मसाला काढून घेतला. आता या मसाल्यामध्ये जे साहित्य वापरलेलं आहे ते आपण सुरुवातीला भाजून घेतलेलं नव्हतं, त्यामुळे या मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. तीन ते चार मिनिटे मंद आचेवरच हा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये कोरडे मसाले घ्यायचे. दीड चमचा काश्मीरी लाल तिखट, एक चमचा गरम मसाला आणि थोडीशी हळद घेतली. पुन्हा दोन ते तीन मिनिटे हे सगळं चांगलं परतून घेतलं. आता यामध्ये लांब काप करून घेतलेला टोमॅटो आणि मिरची घेतली. हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. गॅस बंद करायचा, थोडंसं हे थंड करून घ्यायचं. हा मसाला थोडासा थंड झाला की यामध्ये चार चमचे फेटलेलं दही घेतलं. मसाल्यामध्ये दही चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम ऑन करायची. पुन्हा दोन ते तीन मिनिटे हा मसाला परतून घेतला.
तर हे पहा, मसाल्याला मस्त आता तेल सुटलेलं आहे. या पद्धतीने मसाला बनवून घेतल्यामुळे हा व्हेज पुलाव चवीला अतिशय छान बनतो. अर्धा चमचा यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घेतलं, कारण यामध्ये आपल्याला भाज्या वाफवून घ्यायच्या, त्यामुळे थोडंसं मीठ घालायचं म्हणजे या भाजीला चवसुद्धा चांगली येते. आता या सगळ्या धुवून घेतलेल्या भाज्या मसाल्यामध्ये काढून घेतल्या. मसाल्यामध्ये या भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आणि त्यानंतर यावरती झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटे याला वाफ द्यायचे. यामुळे काय होतं, भाज्यांमध्ये मसाला चांगला मुरला जातो. साधारण एवढ्या भाजीसाठी तांदळाचं प्रमाण मी पुढे सांगितलेलंच आहे. व्हेज पुलावमध्ये तांदळाचं प्रमाण जर जास्त झालं तर भाज्यांचा फ्लेवर पुलावमध्ये येत नाही, त्यामुळे प्रमाणापेक्षा जास्त तांदूळ यासाठी वापरायचा नाही. तर हे पहा, मसाल्यामध्ये भाज्या चांगल्या मिक्स करून घेतल्या, झाकण ठेवलं आणि पुन्हा पाच मिनिटे वाफ दिली. पाच ते सहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मसाला भाज्यांमध्ये चांगला मुरलेला आहे. मसाल्याचं हे प्रमाण घेतलं तर व्हेज पुलाव अतिशय स्वादिष्ट बनतो. इथे मी अर्धा किलो बासमती तांदूळ दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तांदूळ शक्यतो भिजत ठेवायचे नाहीत, धुवून लगेचच यामध्ये ॲड करायचे. तर हे पहा, एवढ्या भाजीसाठी अर्धा किलो तांदूळ मी वापरलेला आहे. आमटीच्या वाटीने तांदूळ मोजून घ्यायचे असतील तर साडेतीन ते चार वाटी तांदूळ घ्यायचे. आता हे तांदूळ मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घेतले. मसाल्याच्या मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी घेतलेलं होतं, ते यामध्ये काढून घेतलं. तांदूळ व भाज्या व्यवस्थित बुडतील इतपतच यामध्ये पाणी घालायचं आहे, जास्त प्रमाणात पाणी वापरायचं नाही, कारण कुकरमध्ये हे आपण शिजवून घेणार आहे. पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर भात खूप मऊ बनतो. चवीपुरतं मीठ घालायचं, अर्धा लिंबू पिळून घ्यायचा. भाजीमध्ये सुद्धा मीठ वापरलेलं आहे, त्यामुळे काळजीपूर्वकच मीठ वापरायचं. सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. थोडा तरी लिंबू यामध्ये नक्की पिळून घ्या, त्यामुळे पुलावच्या चवीमध्ये खूप फरक पडतो. आता झाकण लावून मीडियम फ्लेमवरती फक्त दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. दोन शिट्ट्यानंतर कुकर थोडासा थंड झाल्यानंतरच याचं झाकण काढायचं. आणि हे पहा, फक्त दोन शिट्ट्यांमध्ये मस्त व्हेज पुलाव बनवून तयार झाला. फोर्कच्या साहाय्याने सगळ्या बाजूनी व्यवस्थित हलवून घ्यायचा. यातल्या भाज्या आणि तांदूळ अगदी परफेक्ट प्रमाणात शिजलेला आहे. थोडेसे फ्राय करून घेतलेले काजू यामध्ये मी काढून घेतले, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली. आता यावरती झाकण ठेवून फक्त दोन ते तीन मिनिटे असंच ठेवून द्यायचं. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता मस्त मोकळा मोकळा हा व्हेज पुलाव बनवून तयार झालेला आहे. तांदूळ, भाज्यांचं प्रमाण आणि मसाल्याचं प्रमाण जर असं वापरलं तर व्हेज पुलाव अगदी परफेक्ट बनतो, चवीला सुद्धा अतिशय छान बनतो. एवढ्या प्रमाणात पाच ते सहा जणांसाठी आरामात हा व्हेज पुलाव पुरतो. जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर सगळ्या साहित्याचं प्रमाण दुप्पट प्रमाणात घेऊ शकता. घरी छोटी पार्टी असेल, गेट टुगेदर असेल किंवा पाहुणे येणार असतील तर कुकरमध्ये फक्त दोन शिट्ट्यांमध्ये हा व्हेज पुलाव कमी वेळेत बनवून तयार होईल आणि चवीला असा की सगळ्यांना शंभर टक्के आवडेल. रेसिपी एकदा नक्की करून पहा.